हो का, हो का, हो का?
हा. असं बघून खिडकीकडून मस्त बघले ते कसं आहे.
हा, तरी मैत्रीण आलेली आहे, तिला खूप अनुभव आहे.
एक वरी.
तिला पण विचारू की आपण हे बाई चकलीचं पीठ असंच असतंय एकत्र. हे चकलीचं पीठ बरं काय, भाजणीचं पीठ. बस झालं की अजून घेऊ?
बस.
लय गरम झालं बघा ते.
नमस्कार मंडळी, शेव तयार झालेला आहे, तर टेस्ट घेऊन बघणार आहोत कसं झालेलं आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा aamhi udgirkar या चॅनलला. हां हां, छान छान, कुरकुरीत, मजाच मजा.
हे असं चकल्याचं भाजणीचं पीठ भाजून आणलेलं आहे. भाजणीच्या पिठाला 1 किलो तांदूळ, त्याच्या निम्म अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, त्याच्या निम्म पाव किलो मुगाची डाळ, त्याच्या निम्म 100 ग्राम उडदाची डाळ, त्याच्या निम्म जिरे, ओवा, हे सर्व घालून हे दळून आणलेलं आहे. छान असं पीठ झालेलं आहे बघा, असं गिरणीवरून दळून आणलेलं आहे. मग नंतर जिऱ्याची थोडीशी फोडणी देऊन, जिऱ्याची फोडणी देऊन या ठिकाणी आपण हे पाणी बरोबर 1-2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ, मिरचू आणि असं धने पावडर, हळद आणि 1 चमचा हळद, मीठ, मिरचू चवीनुसार टाकायचं, धने पावडर टाकायचं.
हळद,
हे सर्व टाकून पांढरी तीळ टाकायची. पांढरे तीळ 100 ग्राम प्रमाणात टाकायचं. पांढरे तीळ टाकून त्याच्यामध्ये असं हे चकल्याचं पीठ मग मध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून सर्व एकत्र एक जीव करून घ्यायचं आणि असे खुसखुशीत अशा चकल्या बनवून घ्यायच्या दीपावलीच्या. आता मजाच मजा, खुसखुशीत अशा चकल्या बनवायचं. माझ्या मैत्रिणीनं सगळ्यांनी ह्या खुसखुशीत चकल्या बनवायचं बघून घ्या आणि अशा चकल्या बनवायला शिका. खूप खुसखुशीत होणार आणि तेलसुद्धा पकडणार नाहीत बरं का. ह्या पद्धतीने असं चवीनुसार मिरचू टाकायचं. आपण चमच्याने जर मिरचू टाकलं ना तर आपल्याला ते समजणार नाही कसं टाकलं काय नाही. आमची आजी ना हातानंच मिरचू टाकायची, हातानं मीठ टाकायची, मग आपल्याला हे चव कशी आहे आणि किती लागणार आहे हे आपल्याला समजणार आहे. असं हे मिक्स करून घ्यायचं एकत्र. हे चकलीचं पीठ बरं काय, भाजणीचं पीठ. खुसखुशीत अशा चकल्या होणार आहेत मैत्रिणींनो. सर्वजण माझ्या घरी खायला या. हे बघा, असं चकल्याचं पीठ आता मस्त असं चकल्या होणार आहेत.
हा, बघ की सगळं तुम्ही या म्हणून खायला इथं.
हा हा हा, सर्वजण आमच्या घरी खायला यावं.
हं.
आमच्या मालकाचा स्वभाव थोडासा चिडका आहे, चिडचिड करतात, पण मनानं खूप चांगले आहेत.
हा.
घरी जर आलं ना तर तुम्हाला एक एक चकली देऊनच पाठवतील.
हा.
शेव स्वतः माझ्या मालकाने बनवलेला आहे बरं का.
हा.
शेव तर खूप खमंग झालेला आहे. बस झालं का? अजून घेऊ?
बस आले बघ हो.
तिला बी दाखवली
हो का, हो का, हो का.
तर मी ह्या अशा खमंग चकल्या करत असताना आमची आजोबा गणेश महिला मंडळामधली माझी सखी ही मैत्रीण आलेली आहे.
हा.
हा, सिनियर आमची ही मैत्रीण आहे. माझी एक मैत्रीण वरती आहे, पण ती खाली यायला तयार नाही. खमंग खमंग काय काय हा, तर ही मैत्रीण आलेली आहे, तिला खूप
खिडकी कडून मस्त बघले.
एक वर.
अनुभव आहे. तिला पण विचारू की आपण हे बाई चकलीचं पीठ असंच असतंय का? तर चकलीचं पीठ असंच असतंय का हो? आ? हो हो म्हणू का?
हा.
मराठी दाखा नु.
हे बघा, मी चकलीचं पीठ असं पिठामध्ये मीठ असं हाताने टाकलेलं आहे, बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
हा, आता खाऊन बघायचं आहे.
बरोबर आहे मॅडम.
हा, आता माझ्या बायकांना मी का नाही भजन शिकवलेलं आहे. आता चकल्या करायला, खमंग असा स्वयंपाक करायला पण मी शिकवणार आहे बरं का?
हो,
हा, हा. तुम्ही सगळ्यांनी या. मला खूप छान बनवायला येते. हा, कारळाची मिरचीची चटणी येते, टमाट्याची चटणी येते.
हो हो.
रेसिपी चकल्या मस्त. पीठ चांगलं आलं ना तर चकल्या चांगल्या येतात. पीठ चांगलं नाही आल्यावर कुठल्या चकल्या चांगल्या येतात, आहे की नाही इंदुताई? पीठ चांगलं आलं तरच चकल्या.
आलं तर ते पडत्या चांगलं.
बस खाली.
ते पेपरावरून काढणं टाकलेलं तिला ते.
हा, असंच करावं लागतंय व.
काय मोकलीले वाणी सावधानी वेडियले.
काय मोकलीले वनी
सावधानी वेडिले. काय मोकलीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे.